राजकारण आणि मनोरंजन क्षेत्र यांचे अगदी जवळचे संबंध आहेत. कधी कलाविश्वातील प्रश्न सोडवण्यासाठी, कधी वैयक्तिक मदतीसाठी, तर कधी पक्षप्रचारासाठी अनेक कलाकार हे विविध राजकीय पक्षांच्या संपर्कात आलेले दिसतात. काही कलाकार मात्र थेट आपली राजकीय भूमिका स्पष्ट करत पक्षप्रवेश करतात आणि पुढे मग ते राजकारणात सक्रियही होतात. नुकताच अभिनेते किरण माने यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. केवळ किरण मानेच नाही तर अनेक कलाकार सध्या विविध पक्षात कार्यरत आहेत. तेव्हा याच निमित्ताने जाणून घेऊया कोणत्या कलाकारांच्या हाती कोणत्या राजकीय पक्षाचा झेंडा आहे. सध्या राज्यात आणि केंद्रात ज्यांची सत्ता आहे त्या भाजपविषयी बोलायचं झालं तर साधारण वर्षभरापूर्वी अभिनेत्री प्रिया बेर्डे यांनी राष्ट्रवादीला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केला. सध्या त्या भाजपच्या सांस्कृतिक विभाग प्रदेशाध्यक्षपदी आहेत. याशिवाय भाजपमध्ये अभिनेता सौरभ गोखले, नकुल घाणेकर, अभिजित केळकर, लोकेश गुप्ते, मकरंद पाध्ये तर अभिनेत्री मेघा धाडे, सुरेखा कुडची, सुरभी हंडे, हर्षा गुप्ते, नूतन जयंत, निशा परुळेकर अशा काही कलाकारांचा समावेश आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मनोरंजन क्षेत्र यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. कलाविश्वातील आणि कलाकारांच्या अनेक अडचणी सोडवण्यासाठी Maharashtra नवनिर्माण सेनेने अनेकदा मदतीचा हात पुढे केला आहे. निर्माते अमेय खोपकर या पक्षाच्या चित्रपट सेनेचे अध्यक्ष आहेत. तर अभिनेता संजय नार्वेकर, पुष्कर श्रोत्री, विनय येडेकर, अतुल परचुरे, भरत जाधव, दिग्दर्शक महेश मांजरेकर, केदार शिंदे, भरत दाभोळकर यासह अभिनेत्री विशाखा सुभेदार, अभिनेत्री स्मिता तांबे आदी कलाकार मनसेमध्ये आहेत. नुकताच अभिनेते किरण माने यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. तर Maharashtra चे लाडके भाऊजी अभिनेते aadesh bandekar हे या पक्षाच्या सचिवपदी आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतही कलाकारांची मोठी फौज आहे. अभिनेते सुशांत शेलार हे पक्षाच्या सचिवपदी आहेत, तर अभिनेते शरद पोंक्षे या पक्षाचे उपनेते आहेत. यासह अभिनेत्री deepali sayed, अभिनेत्री शर्मिष्ठा राऊत, आदिती सारंगधर, अलका परब, अभिनेता हार्दिक जोशी, माधव देवचके, योगेश शिरसाट, राजेश भोसले, केतन क्षीरसागर, विजय सूर्यवंशी हे कलाकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. राष्ट्रवादी पक्षाबाबत सांगायचे झाले तर या पक्षात दोन गट पडण्यापूर्वी असलेल्या राष्ट्रवादीत अभिनेत्री सविता मालपेकर, गार्गी फुले, मेघा घाडगे, अभिनेता प्रभाकर मोरे, असित रेडीज, विजय पाटकर या कलाकारांचा समावेश होता. तर सध्या अभिनेते अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे आमदार आहेत. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी lokmat filmyला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका.